तीन ठिकाणी घरफोड्या करणाऱ्या चोरट्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळून त्याला जेरबंद केले आहे. त्याला आज शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी ताब्यात घेतले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेने दुपारी 2 वाजता दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये वाढत्या चोऱ्या आणि घरफोडीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असताना स्थानिक गुन्हे शाखेने घरफोडीच्या गुन्ह्यात हवा असलेला कन्हेरवाडी घरफोडी प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक केली आहे. आरोपीकडून आणखीन गुन्हे उघडकीस येणार असल्याची माहिती पोलिसांच्या चौकशीतून मिळाली आहे. कन्हेरवाडी येथील खंडू हरिभाऊ सांगळे वय 24 हे दिनांक 28 ऑगस्ट रोजी काही कामानिमित्त जामखेड येथे गेले असताना आईवडील देखील सकाळी शेतातील कामे करण्यासाठी गेले होते. मात्र अज्ञात चोरट्यांनी घरी कोणी नसल्याचा फायदा घेत सकाळी 11 ते 12 वाजण्याच्या दरम्यान 28 ऑगस्ट रोजी दरवाजा तोडून घरामध्ये प्रवेश करत घरातील कपाटाचे लॉक तोडून सोने व नगदी पैसे असे एकूण 2,54,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला होता. पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की सदरचा गुन्हा रामेश्वर जगल्या भोसले, राहणार पांडेगव्हाण, आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांनी केला आहे व तो सध्या राहते घरी असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घरी जाऊन छापा मारून आरोपी रामेश्वर भोसलेला ताब्यात घेतले. त्याने घरफोडीच्या गुन्ह्यात असल्याची कबुली दिली असून अन्य 3 गुन्ह्यात देखील सहभागी असल्याचे पोलीस तपासातून समोर आले आहे. ही कामगिरी बीड पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक सचिन पानकर, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, अशोक दुबाले, दीपक खांडेकर, पोलीस नाईक सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, अर्जुन यादव, नामदेव उगले, सुनील राठोड तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने केली आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.